नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
साहित्यभूषण अन्ना भाऊ साठे पुण्यतिथी कार्यकर्त्यांनी प्रतिमावर पुष्पहार अर्पित करून अभिवादन केले आहे. साहित्यभूषण लोकशाहीर अन्ना भाऊ साठे यांच्या पंचावन्नावी पुण्यतिथी निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्य महाराष्ट्र प्रदेश संघटक श्रीमान सम्राट भाऊ डोंगरदिवे, समस्त समाज कार्यकर्ते यांचे उपस्थितच साहित्यभूषण लोकशाहीर अन्ना भाऊ साठे यांच्या पुतळ्यावर हार अर्पण करून नतमस्तक अभिवादन केले. समस्त समाज बांधव कार्यकर्ते यांनी सुद्धा अभिवादन केले व लोकशाहीर अन्ना भाऊ साठे यांचे जीवन प्रकाश उपस्थित मान्यवरांना समजून दिला. त्यावेळी समाजातील प्रमुख कार्यकर्ते यांनी उपस्थिती दर्शविली. श्री वासुदेव धुरदेव, श्री महादेव क्षीरसागर, श्री सुरेश गायकवाड, श्री विलास सावले, श्री सुनील खंडारे, श्री निलेश खंडसे, श्री गोपाल पवार, श्री अक्षय गवई, श्री गोपाल गायकवाड, श्री दीपक खंडारे, श्री अतुल खंडारे, श्री आदित्य खंडारे, श्री तुषार दाभादे, समस्त गणमान्य समाज मूर्तिजापूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्टर रामदास धनगावकरची रिपोर्ट.
यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत. अन्ना भाऊ साठे म्हटलं की अंगावर काटे येतात, कारण अन्ना भाऊ साठेंनी जे जीवन जगले अन्ना भाऊ साठे हे आज कोणीही जगू शकत नाही. अहो, दारिद्र्यात राहून पायी पायी चालून दोनशे सत्तावीस किलोमीटर अन्ना भाऊ साठे वाटे गावातून मुंबईकडे पायी गेले होते. उपाशी पोटी ज्या गावात काम मिळेल जसं मिळेल तसे राहत होते आणि एवढं काम करूनही त्यांनी गिरणीत सुद्धा काम केले. गिरणीतून काम करून त्यांनी तिथून पोवाड्याची सुरुवात केली. पोवाड्याची सुरुवात हमालीतून केली. जेव्हा कपड्याच्या दुकानात कपड्यावाल्याच्या सोबत काम करत होते, गल्लोगल्ली फिरत होते, तेव्हा मोठमोठ्याने आरोळी करायला लागले, ए भैया कपडा ले लो, कपडा ले लो. तिथून त्यांनी पोवाड्याची सुरुवात केली आणि या पोवाड्याच्या सुरुवातीतून त्यांनी या प्रत्येक या फक्त मातंग समाजासाठीच नाही तर प्रत्येक समाजासाठी ते झटले, उपोषणाला बसले, स्वातंत्र्यासाठी रडले. अशा या अन्ना भाऊ साठेची आज पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत आणि या का पुण्यतिथी आहे ना निमित्त आपण इथं जमलेलो आहोत. आणि अन्ना भाऊ साठे हे म्हणत होते की हे धरती नागाच्या फण्यावर नाही आहे, ही शेतकऱ्याच्या खास खांद्यावर आहे. जो शेतकरी आपल्याला जगवतो, आपल्याला पोट भरतो, त्या शेतकरी आज तोच फाशी घेत आहे. त्यासाठी अन्ना भाऊ साठे खूप सरकारसाठी रडले, सरकारच्या समोर रडले, सरकारला विनंती केले, अर्ज केले, उपोषणाला बसले. पण आपल्याला त्याची जाण पाहिजे. आपला तर हमेशाच आहे, बाजूचं पोट्ट खुदू खुदू असते, हिची पण म्हणजे मा बाप माय मायवर रुसते. मायले विचारलं मा मा बाप कोण असं कोपऱ्यात येऊन बसते, तर म्हणजे बापू त्याला मा बापचा पैसा लय बसते, सुख असं दुःख असं दारूच्या दुकानात घुसते. पण अण्णाभाऊ साठेंनी दारूचा फार राग केला, दारूवाल्याचा राग केला. पण अण्णाभाऊ साठेचे कुठं कुठं मन दुखवल्या गेले तर अण्णाभाऊ साठेने दारूला, कारण की ते परिस्थितीच तशी होती. आणि आज अण्णाभाऊ साठे ज्यांना समजले त्यांना समजले, बाकीचे काहीच नाही. बाकीचे म्हणतात की अण्णाभाऊ साठे कोण आहे, काय आहे. अरे अण्णाभाऊ साठेची ओळख नाही. आज सत्तावीस देशात जर तुम्ही असाल तर अण्णाभाऊ साठे सत्तावीस देशात अण्णाभाऊ साठेची आज पुण्यतिथी साजरी होत आहे, जयंत्या साजऱ्या होतात. अण्णाभाऊ साठेचे विचार लोक मांडतात. अण्णाभाऊ साठेसाठी आजही लोक साक्षरशः रडतात, कारण की अण्णाभाऊ साठे जर तुम्ही वाचाल, अण्णाभाऊ साठे जेव्हा पुस्तकात पायसाल तेव्हा तुमच्या डोळ्यातून खरोखर अश्रू टपकतो. कारण की अण्णाभाऊ साठे हे दारिद्र्यातून खूप रडले, दारिद्र्या दारिद्र्यातून आपल्याला मोठे केले, कलावंतांना मोठे केले. त्यांनी चित्रपट काढले, त्यांनी कला रचल्या, त्यांनी पोवाडे रचल्या, लावण्या. त्यांची पहिलीच कलापत होती बावटा, लाल बावटा. लाल बावटा कले कलापतीतून त्यांनी फार सुंदर सुंदर विषय मांडले. त्यांनी चित्रपट काढला होता फकीरा, तो चालू दिला नाही लोकांनी, कारण की त्याच्यात खरी परिस्थिती मांडली होती. त्यांची फिल्म जाळण्यात आली होती. हे सर्व लोकांना जाण ठेवली पाहिजे. आणि अशा महापुरुषाला मी विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.